आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पीएम धनधान्य कृषी योजना आणि डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता मोहिमेसह 42,000 कोटी रुपये खर्चाच्या कृषी योजनांचा प्रधानमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. अन्नधान्य उत्पादनात आत्मनिर्भरता हेच उद्दिष्ट असल्याचा प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. शेतकऱ्यांच्या मनातही स्वदेशीला प्राधान्य ही संकल्पना रुजत असल्याचं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्रच लढणार, मात्र शक्य नसेल तिथं मैत्रीपूर्ण लढती होतील असे मुख्यमंत्र्यांचे संकेत. आणि वेस्ट इंडिजबरोबरच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा पहिला डाव 5 बाद 518 धावसंख्येवर घोषित. शतकी खेळी करत कर्णधार शुभमन गिलची विराट कोहलीच्या विक्रमाशी बरोबरी. अन्नधान्य उत्पादनात भारताला आत्मनिर्भर करणं तसंच जागतिक बाजारासाठी उत्पादन करणं हे आपलं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत पीएम धनधान्य कृषी योजना आणि डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता मोहिमेसह 42,000 कोटी रुपये खर्चाच्या कृषी योजनांचा प्रारंभ आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. प्रधानमंत्र्यांनी यावेळी कृषी, पशुसंवर्धन, मत्स्यपालन आणि अन्न प्रक्रिया क्षेत्रातल्या 5,450 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचंही उद्घाटन केलं. शेतकरी कल्याण, कृषी स्वावलंबन आणि ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा बळकट करणं हे या योजनांचं उद्दिष्ट आहे. देशात आज डाळीची आयात करावी लागते, त्यामुळे डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता प्राप्त करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येणार असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. देशातल्या 35 लाख हेक्टर क्षेत्रावर डाळीचं उत्पादन करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. यात तूर, उडीद, मसूर डाळीचं उत्पादन वाढवलं जाईल. याचा फायदा 2 कोटी डाळ उत्पादकांना होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. धनधान्य योजनेत पशुधनावर लक्ष केंद्रित केल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी सांगितलं.
पीएम धनधान्य कृषि योजना में हमारे पशुधन पर भी विशेष फोकस किया जा रहा है. आप जानते हैं, फूट एंड माउथ डिसीज यानी खुरपका मुंहपका जैसी बीमारियों से पशुओं को बचाने के लिए 125 करोड़ से अधिक टीके मुफ्त लगाए गए हैं. इससे पशु भी स्वस्थ हुए हैं और किसानों की चिंता भी कम हुई है.
प्रशासनानं शेतकऱ्यांसोबत मिळून धनधान्य योजनेची अंमलबजावणी करावी असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी गेल्या 11 वर्षात कृषी क्षेत्रात केलेल्या सुधारणांचा आढावा घेतला. या काळात अन्नधान्य उत्पादन 900 लाख मेट्रिक टन वाढलं, फळभाज्या उत्पादन 640 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त वाढलं, 6 मोठ्या खत उत्पादक कंपन्या उभ्या राहिल्या, मत्स्योत्पादन, मध उत्पादन दुप्पट झालं, कृषी मालाची निर्यात दुप्पट झाली असं प्रधानमंत्री मोदी यांनी सांगितलं.
केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनीही या कार्यक्रमाला संबोधित केलं. कृषी उपकरणांवर जीएसटी कमी केल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असं कृषी मंत्री म्हणाले. पिकांच्या हमीत सरकारनं वाढ केली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 3,90,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित झाला असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या स्वदेशीच्या आवाहनाला शेतकरीही प्रतिसाद देत असून स्वदेशीची भावना त्यांच्यामध्ये रुजत आहे असं चौहान म्हणाले.
जैसे लाल किले की प्राचीर से आपने कहा था स्वदेशी, कर्मचारियों ने बैठक करके संकल्प लिया कि हम स्वदेशी अपनाएंगे और अब किसानों के बीच ये संकल्प जोर पकड़ता जा रहा है कि हमारे दैनिक जीवन की जरूरत की जितनी चीजें हैं हम स्वदेशी ही खरीदेंगे, विदेशी नहीं खरीदेंगे। स्वदेशी मतलब अपनी देश में बनी हुई चीजें।
अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाबाबतची माहिती संकलित करण्यात येत आहे. त्याबाबतचे काम अंतिम टप्प्यात असून निधीसाठीचा प्रस्ताव लवकरच केंद्र सरकारला पाठवण्यात येणार आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. पुण्यात राज्य कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेत झालेल्या बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसामुळे मराठवाड्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. कृषी महसूल विभागाकडून कर्मचारी माहिती संकलित करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्ली इथं रेल्वे स्थानकाला भेट देत नव्यानं सुरू झालेल्या यात्री सुविधा केंद्राची पाहणी केली. या केंद्रामुळे रेल्वे स्थानक परिसरातली गर्दी कमी होऊन प्रवासही सुकर व्हायला मदत होईल असं ते म्हणाले. इथं पुरवलेल्या सुविधा आणखी 76 रेल्वे स्थानकांवरही उपलब्ध करण्यात येतील असं वैष्णव यांनी सांगितलं. दिवाळीनिमित्त होणारी गर्दी लक्षात घेऊन MUMBAI हून छत्रपती संभाजीनगर मार्गे परभणी ते करीमनगर इथं जाणारी विशेष 22 डब्यांची वातानुकूलित रेल्वेगाडी सुरू करण्यात आली आहे. मनमाड, नगरसोल, छत्रपती संभाजीनगर, जालना, परतूर, सेलू, परभणी, पूर्णा, नांदेड, मुदखेड, धर्माबाद या स्थानकावर ही रेल्वे थांबणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढणार आहोत, मात्र शक्य नसेल तिथं मैत्रीपूर्ण लढती होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या उत्तर MAHARASHTRA विभागाची नियोजन बैठक नाशिकमध्ये झाली. त्यानंतर मुख्यमंत्री वार्ताहरांशी बोलत होते. यावेळी त्यांनी नाशिकसह धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राजकीय स्थितीचा आढावा घेतला.
या निवडणुकीत भाजपला चांगले यश मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. दरम्यान नाशिकमधल्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांना मोकळीक दिली असून गुन्हेगार कुठल्याही पक्षाशी संबंधित असला तरी गय केली जाणार नाही असं फडणवीस म्हणाले. या बैठकीला मंत्री पंकजा मुंडे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, गिरीश महाजन, जयकुमार रावल, राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत आघाडीबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाईल असं CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल MUMBAI त पत्रकार परिषदेत सांगितलं. दरम्यान लातूर तसंच छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आरक्षण सोडत परवा सोमवारी काढण्यात येणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ येत्या मंगळवारी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे देखील या बैठकीस उपस्थित राहणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी दिली. ते MUMBAI त पत्रकारांशी बोलत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त तसंच लोकनायक जयप्रकाश नारायण आणि भारतरत्न नानाजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांनी त्यांना आदरांजली अर्पण केली. नागपूर पोलीस आयुक्तालयाच्या 33व्या वार्षिक स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ काल पोलीस मुख्यालयात पार पडला. नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण झालं. या स्पर्धेत 189 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. भारत आणि वेस्ट इंडिज संघादरम्यान नवी दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतानं आपला पहिला डाव 5 बाद 518 धावसंख्येवर घोषित केला. कर्णधार शुभमन गिल 129 धावांवर नाबाद राहिला. यासोबतच त्यानं एका कॅलेंडर वर्षात 5 शतकं करण्याच्या विराट कोहलीच्या विक्रमाची बरोबरी केली. कालच्या 2 बाद 318 धावसंख्येवरून आपला डाव सुरू करणाऱ्या भारतानं आपला तिसरा गडी झटपट गमावला. काल दिवसअखेर 173 धावांवर नाबाद असलेला यशस्वी जयस्वाल अवघ्या 2 धावा काढून धावबाद झाला. त्यानंतर मात्र कर्णधार शुभमन गिल आणि नितीश कुमार रेड्डीनं चौथ्या गड्यासाठी 93 धावांची भागीदारी केली. आजच्या दिवसाचं शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा वेस्ट इंडिजनं भारताच्या मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करताना आपल्या पहिल्या डावात 1 गडी बाद 49 धावा केल्या होत्या. राज्यातल्या सर्व क्रीडा संकुलं, स्पोर्ट्स क्लब, जिमखाना तसंच स्थानिक क्रीडांगणावर महिला खेळाडूंसाठी पोशाख बदलण्यासाठी वेगळ्या खोलीची व्यवस्था करण्यात येणार आहे. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. दिग्गज क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी यासंदर्भात केलेल्या आवाहनाला राज्य सरकारनं प्रतिसाद देत हा निर्णय घेतला आहे. या आवाहनाला तत्काळ प्रतिसाद देत महिलांसाठी सुविधा उपलब्ध करून देणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. राज्यात मान्सूनचा परतीचा प्रवास कालपासून सुरू झाला. राज्यात मान्सूनच्या परतीची सीमारेषा अलिबाग, अहिल्यानगर आणि अकोला इथून जात आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसात राज्याच्या इतर भागातूनही मान्सूनच्या परतीसाठी परिस्थिती अनुकूल असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पीएम धनधान्य कृषी योजना आणि डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता मोहिमेसह 42,000 कोटी रुपये खर्चाच्या कृषी योजनांचा प्रधानमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. अन्नधान्य उत्पादनात आत्मनिर्भरता हेच उद्दिष्ट असल्याचा प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. शेतकऱ्यांच्या मनातही स्वदेशीला प्राधान्य ही संकल्पना रुजत असल्याचं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्रच लढणार, मात्र शक्य नसेल तिथं मैत्रीपूर्ण लढती होतील असे मुख्यमंत्र्यांचे संकेत. आणि वेस्ट इंडिजबरोबरच्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा पहिला डाव 5 बाद 518 धावसंख्येवर घोषित. शतकी खेळी करत कर्णधार शुभमन गिलची विराट कोहलीच्या विक्रमाशी बरोबरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.